Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Maratha आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर पुन्हा एकदा राज्य सरकारला थेट इशारा दिलाय. राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं. लोकसभेत जरांगे फॅक्टरचा महायुतीला फटका बसला, पण विधानसभा निवडणुकीत महायुतीवर कोणताही परिणाम झाला नाही. मराठवाड्यात महायुतीनं तब्बल 40 जागा जिंकल्या आहेत. विधानसभा निवडणूक निकालानंतर आता मनोज जरांगे पाटील यांची पत्रकार परिषद घेत प्रतिक्रिया दिली आहे. निकालावर बोलताना जरांगे पाटील म्हणाले की सरकार आले त्याबद्दल त्यांना शुभेच्छा देतो, पण आरक्षणासाठी तुम्हाला गुडघ्यावर टेकवणार एका जातीवर शक्य नव्हतं म्हणून आम्ही बाजूला झालो. सत्ता कुणाचीही आली तरी आम्हाला संघर्ष करावा लागणार आहे. मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला इशारा देताना म्हटलंय की मराठा आरक्षण सरकारनं लवकर द्यावं, यात बेईमानी करायची नाही. मी आणि मराठा समाज मैदानात नव्हतो. सरकारला जाहीरपणे सांगतो की मराठा आरक्षण द्यायचं नसेल तर पुन्हा छाताडावर बसणार. आम्ही सामूहिक उपोषणाला बसणार आहोत. जरांगे फॅक्टरवरही मनोज जरांगे पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. जरांगे पाटील म्हणाले की जरांगे फॅक्टर चालला नाही काय तुमची बुद्धी, कशाचा अभ्यास करता तुम्ही? जरांगे फॅक्टरचा अभ्यास करायला तुमची हयात जाईल. मराठ्यांचे 204 झाले आहेत. मराठ्यांच्या फॅक्टरची भीती होती म्हणून पक्षांनी मराठ्यांनाच तिकीट दिलं होतं. आमचा कोणताच उमेदवारावर राग नाही. एकदा शब्द तोंडातून सुटला या राज्यात मराठ्यांचे बाप ठरले आहेत. मराठ्यांच्या मताशिवाय या राज्यात कुणी सत्तेत येऊ शकत नाही. बघा आता मराठ्यांची कशी लाट येते. मैदानात आम्ही असतो तर एक शिक्का काम केलं असतं. आता आंदोलन पुकारू द्या, सगळे एका बाजूला दिसतील, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, जालना. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.